कामोठे पनवेल येथे क्रेडाई BNM रायगडच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या नवव्या प्रॉपर्टी एक्झिबिशनला घर खरेदीदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या प्रदर्शनात नामांकित Shree Builders and Developer यांनी सहभाग घेतला आहे. यावेळी चेअरमॅन अमोल जरे यांनी सांगितले की एक्स्पोमध्ये ग्राहकांसाठी विशेष ऑफर्स देण्यात येत असून डेव्हलपर्स चार्जेस, सोसायटी चार्जेस आणि फ्लोरिस्ट चार्जेस पूर्णतः मोफत आहे. तसेच जोडी फ्लॅटसाठी पार्किंग मोफत देण्यात येणार असून इन्क्वायरी करणाऱ्या ग्राहकांना 15 दिवसाची मुदतही देण्यात येणार आहे. तर या संधीचा ग्राहकांनी लाभ घ्यावा, असे ते यावेळी म्हणाले.
आता हा प्रॉपर्टी एक्सपो जो खांदेश्वर आपला जो सुरू आहे, हा 2026, त्याच्यामध्ये कसं आहे की हा मोस्ट सक्सेसफुल, म्हणजे लास्ट इयरचा पण जो झाला होता तो आमच्यासाठी सक्सेस होता आणि सर्वांसाठी सक्सेसफुल होता. त्याच्या अगोदर जो झाला, वाशीचा जो झाला, तिकडचे कसं होतं, हायर सेगमेंट पूर्णपणे होते. सानपाडा झाला तो हायर सेगमेंट होता. पण आता जो आहे हा पूर्णपणे नवी मुंबई, ह्याच्यामध्ये करंजाडे आलं, पुष्पकनगर आलं, तळोजा आला, उलवे आला. याच्यामध्ये असा विषय आहे की याच्यामध्ये म्हणजे तिन्ही टाईपची घरं ह्याच्यामध्ये सेगमेंटमध्ये आहेत. हायर बजेटचे तुम्हाला भेटतील, मीडियम बजेटचे भेटतील आणि तुम्हाला लोअर बजेटचे पण घरं याच्यामध्ये भेटतील पूर्णपणे. आम्ही स्पेशली म्हणजे आमची कंपनी जेव्हा आम्ही स्टार्ट केली होती ना, तेव्हापासून आम्ही पूर्णपणे म्हणजे मध्यम वर्गासाठीच काम करतो. याच्यामध्ये आमचा विषय असा आहे की आम्ही सुरुवातीला करंजाडे केले, उलवे केले, पुष्पकनगर केले. आता ऑन गोईंग आमचे पुष्पकनगरला 10 रनिंग पिरियड आहेत, करंजाडे चालू आहे, उलवे चालू आहे. आणि त्याचबरोबर आम्ही आता जस्ट आता एक 20 एकरी टाउनशिप तळोजाची लॉन्च केलेली आहे. जस्ट म्हणजे G+35चे टावर याच्यामध्ये आहेत आमचे आणि एक 25 टावर याच्यामध्ये आहेत. दिसायला टावर जरी मोठा असला तरी रेंजमध्ये तुम्हाला हा मिडल सेगमेंटमध्ये चांगला प्लॉट हा तुमच्यासाठी आहे. आता पुष्पकनगरमध्ये घर का घ्यावं याच्या अगोदर आम्हाला प्रश्न असा पडला होता गेल्या 2 वर्षापूर्वी की आम्ही पुष्पकनगरमध्ये प्लॉट का घ्यावा. तिथे काहीच नव्हतं, पूर्णपणे ओपन डोंगर होते, लेवल प्लॉटचे होते, ना बस आहे, रेल्वे आहे, काही नाहीये. पण आज जर तुम्ही बघाल तर तुम्हाला 5 मिनिटावरती एअरपोर्ट बाजूलाच आहे, 5 मिनिटावरती पनवेल स्टेशन आहे, नवीन पुष्पकनगरचं स्टेशन तिथं बनत आहे, 5 मिनिटावरती अटल सेतू आहे, 10 मिनिटाच्या अंतरावरती बेलापूर आहे, 5 मिनिटाच्या अंतरावरती तुम्हाला पळसे फाटा, इथून तुम्ही गोवा रोडला जाऊ शकता, तिथून तुम्ही पनवेलला जाऊ शकता, कल्याणला जाऊ शकता आणि बरंच काही मार्केट ओपन आहे पूर्णपणे, म्हणजे डीमार्ट बाजूला आहेत, 5 स्टार हॉटेल बाजूला आहेत, सर्व काही एकदम प्रॉपर कनेक्टिव्हिटी तिथं झालेली आहे आता पूर्णपणे. आता या ठिकाणी कसं आहे, पुष्पकनगर जे आहे पूर्णपणे हे टायटल क्लिअर प्रॉपर्टीमध्ये येत आहे. सिडकोची 22.5% पुनर्वसन स्कीम इथे बसतीये. जवळजवळ सर्व बँका ह्याच्यामध्ये लोन द्यायला आपल्याला तयार आहेत आणि चांगला रेट ऑफ इंटरेस्ट पण त्याच्यामध्ये आपल्याला भेटत आहे. एक्सपोमध्ये आता आम्ही आमच्याकडून जी ऑफर ठेवलेली आहे, म्हणजे बऱ्याच बिल्डर आले, बऱ्याच लोकांच्या बऱ्याच ऑफर्स आहेत, पण आमच्याकडून आम्ही काय ठेवलेली आहे आजच्या वेळेस डेव्हलपमेंट चार्जेस फ्री आहेत आमच्याकडून, सोसायटी चार्जेस फ्री आहेत, फ्लोअर चार्जेस फ्री आहेत आणि वरतून आम्ही समजा म्हणजे एखादा जोडी फ्लॅट जर घेतला तर आम्ही पार्किंग फ्री ऑफ कॉस्ट इथे करत आहे. याच्यामध्ये ग्राहकांना एवढंच सांगतो आपण यामध्ये की सकाळी समजून दिवसा जर एखाद्या ठिकाणी व्हिजिट करायला तुम्ही गेला घर बघायला, तुम्ही दिवसामध्ये एका ठिकाणी 2 बिल्डर 3 बिल्डर तुम्ही बघू शकता आणि ते एकाच लोकेशनचे पर्टिक्युलर बघू शकता. तुम्ही जर एक्सपोमध्ये याल तुम्हाला जो 10+ लोकेशन इथे बघायला भेटतील, पुष्पकनगर बघायला भेटेल, उलवे, करंजाडे, तळोजा, पनवेल, खांदा कॉलनी सर्व लोकेशन तुम्हाला इथे बघायला भेटतील, वेगवेगळे बिल्डर बघायला भेटतील, वेगवेगळे प्रोजेक्ट बघायला भेटतील तुम्हाला इथे भेटतील पूर्णपणे. प्रत्येक टाईपची रेंज तुम्हाला समजेल, प्रत्येक हाईटची बिल्डिंग इथे बघायला भेटेल आणि इथे जर या तुमचा कमीत कमी वेळेमध्ये चांगला तुम्हाला अनुभव इथे येऊन जाईल असं होईल. इथून पाठीमागे जर तुम्ही 20 वर्ष जर गेला, सांताक्रूज बांद्रा जर तुम्ही विचार जर करायला गेला, त्यावेळेस कसं होतं की घरं त्यावेळेस एक आजच्या रेंजच्या किमतीमध्ये घर त्यावेळेस तिथे भेटत होती, पण त्यावेळेस आपल्याला तेवढी समज नव्हती की भविष्यामध्ये ह्या घराची एवढी किंमत वाढेल म्हणून. आज जर तुम्ही या ठिकाणी घर घेताल, एक तुम्ही 5 वर्षामध्ये तुम्ही एक 2 पट, 3 पट, 4 पट किंवा नशिबाने 5 पट, 10 पटला जाऊ शकता. कारण की सर्वात मोठी कनेक्टिव्हिटी मेट्रो इथं आलेली आहे. पाठीमागे 20 वर्ष तुमच्याकडे मेट्रो नव्हती, रेल्वेचा तेवढा फार चांगला हे नव्हता, हायवेज नव्हते, अटल सेतूच नव्हते. आता ह्या सर्व गोष्टी तुम्हाला म्हणजे ज्या मॉडर्न अम्युनिटीज आहेत त्या पूर्णपणे इथे भेटत आहेत. आणि नवी मुंबईचा जो एरिया पूर्णपणे आहे हा एकदम सुटसुटीत एरिया आहे, गार्डन्स आहेत, बाकी सर्व गोष्टी तुम्हाला इथे फार चांगल्या भेटतील.
Aajchi Udyog Nagri News ला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.